अरे अरे मला कशाला बोलवलीस?
अरे तुला कशाला बोलवली ते मी नंतर सांगतो, पण तुला आधी एवढा उशीर का झाला ते सांग.
हा हा बोल. अरे उशीर काय झाला?
हो.
अरे तू माझी गाय बघितलीस काय?
गाय याला कसं माहित आहे याची गाय मी पाचतोय 4 दिवस.
हा
असा आचलाला पाणी लावला की तारा तारा दूध. हो, पण याला सांगणार नाही, माझा फायदा आहे ना.
बघितलीस का नाही?
अरे मी कशाला तुझी गाय बघू?
अरे तांबडी एवढी गाय अशी वाकड्या शिंगाची आहे, नाही बघितलीस?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
अरे 4 दिवस झालं माझा शाप उकडा बुडाला.
हा, काय बोलतोस काय?
अरे मग काय सांगू तुला?
हा हा,
अरे ह्या शिरसिंग गावात, अरे ह्या शिरसिंग गावात उकडा कुणाचा?
कुणाचा?
अरे माझ्या गायचा.
तुझ्या गायचा?
एवढीशी गाय पण दुधाला काय?
हा, वा, एवढीशी गाय पण दुधाला
एवढीशी गाय आहे, एवढीशी. अरे पण दुधाला काय आहे?
हा, दुधाला काय?
बघितलीस का माझी गाय? हा बघितलीस काय तू?
एवढीशी गाय? नाही रे, नाही, अजिबात नाही बघितली.
गायला नाही बघितलीस?
नाही, छे छे.
अरे 4 दिवस झालं ही लोक मला मारा येतील नाही उकडा दिला तर.
मग आता काय करायचं?
अरे काय करायचं?
हा
अरे त्या गायला चारा आणलाय, सगळं आणून ठेवलाय, पण घालायचा कुणाला आता?
हा हा, घालायचा किती?
हा हा
आता चारा आणलाय, आता किती चारा येतो तर गायला?
अरे गायला, अरे ह्या एवढ्या गावाला उकडा पुरवायचा आहे, मग त्या गायला किती खायला लागत असेल?
हा हा, मला वाटतं 5-6 वरडी लागत असेल 4 दिवसाला.
किती? 5-6 वर्डी एवढा खायला घालता?
हो, मग
म्हणून तुमच्या गाय दुधाला नाही उतरत.
मग किती घालतात?
एवढा घालतात?
मग किती?
अरे 4 दिवसाला अर्धी वरण घालायची.
4 दिवसाला अर्धी वरण?
मग
अरे ती अशी सुकली होईल श्रीवल्ली सारखी अशी अशी चालेल.
अरे बाबा ती चालते वेळीच अशी अशी चालते, पण एवढीशी गाय दुधाला काय?
मग ते श्रीवल्ली एवढीशी गाय दुधाला काय?
अरे बाबा तिला तसं पैसे पण मोजले.
वा, पैसा मोजले.
मग अरे 200 2,500, काय 200 2,500 रवी जाधवांकडे घेतलेली गाय आहे.
आता कितीला घेतली तुझी गाय?
200
200 2,500. तुला आकडा जरी लिहिता येतो काय?
अरे 200 2,500 असं मोजून दिलेत मी.
कुणी दिला तुला काय?
रवी जाधव, आपल्या शिक्षण गावातला रवी जाधव.
अरे तो का माणूस आहे काय? परवा मी गेलो घ्यायला काय?
अरे तुझी काय लायकी आहे का तुला सांभाळायची? तुला कशाला देतील ते?
अरे मी पण मागितली होती, का नाही देणार?
तुला नाही देणार ते, तरी मला दिलं.
माणूस बघून व्यवहार करतात काय?
ते काही असू दे, आपल्याला माहिती नाही, पण मला सांग, त्या माझ्या गायला किती दूध आहे तुला माहिती आहे काय?
मग हा हा, किती? अरे एवढ्या आता 4 गावांना दूध पुरवायचा आहे उकडा दुधा, तर गायला दूध किती असणार?
माहिती आहे काय? हा अरे किती असायला पाहिजे?
मग असेल 100-150 लिटर.
किती? अरे 100 दीडशे लिटर ह्या लोकांना पुरणार आहे काय?
100-150 लिटर. मग किती आहे?
अरे माझ्या गायला किती दूध आहे ऐकलास ना तर तू चक्कर येऊन पडशील.
अरे सांग मग किती आहे?
माझ्या गायला पाव लिटर दूध आहे, पाव लिटर.
हा, तुझ्या गायला पाव लिटर. कुठली गाय पाजतो?
अरे पाव लिटर दूध आहे, पाव लिटर.
पाव लिटर दूध आहे.
आणि एवढ्या गावाला पुरवतोय.
हा, पाव लिटर दूध एवढ्या गावाला कसा पुरवशील?
अरे काय येडा बिडा आहेस काय?
काय
अरे त्याच्यात मी पाणी टाकतो.
लोकांना दूध पाणी टाकून देतो?
अरे ह्या बायकाच म्हणल्या.
अरे ह्या बायका तुला वाहन मारतील.
अरे कशाला वाण मारती?
मग काय करतात?
हे बायका काय करतात सकाळी उठून दुधात पाणी टाकतात, मी घरात टाकतो.
हा, मग त्या दुधात पाणी टाका, मग
अरे काय काय तर बोलले की रोज टाका.
अरे तुला चेष्टीन नाही त्या.
कशा चेष्टी?
मग पाणी टाकून देतो.
वाय जरा पांढरा दिसावा म्हणून त्याच्यातून पाव किलो टाकलाय.
असं चालतो काय तुझा उघडा?
अरे असं करताना माझ्या गायला शोधतोय.
हा हो.
आज 2-3 दिवस झालं त्या गायला मी शोधतोय आणि त्या गायला शोधत शोधत मी आज हे आपलं शंकर जाधव आहेत ना, त्यांच्या आवडाकडनं आलो.
हा, त्यांच्या आवडाकडून आलास.
त्यांच्या आवडाकडनं आलो.
आवडा म्हणजे काय? आवडा आवडून आहे ना बोलत?
आवडा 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 त्यांच्या आवडाकडनं आलो.
हा, हा
त्यांच्या खाल्यावर मला काहीतरी पांढरा दिसला.
हा, त्यांच्या खालीवर
मला काहीतरी पांढरा तांबडा दिसला.
पांढरा तांबडा दिसला. हा हा,
मला काय वाटलं, माझी गायच आहे. मी गेलो, हा गेलो आणि असा असा डाग लागला.
तुला वाटलं तुझी गाय आहे. हा,
टाकल्याबरोबर बघतोय तो काय, अरे ती गाय नव्हती, अरे तो वाघ होता, वाघ.
काय मग कोण होता? वाघ. अरे मग तू घाबरला असेल.
अरे वाघ होता, वाघ. तो बघितला, तो वाघ होता, वाघ.
मग तू घाबरला असेल.
अरे कसा घाबरतोय? अरे वाघ असा वनवा होता, वनवा.
वाघ वनवा असतो,
मग काय असा उतारी असतो? असा काय उतारी असतो? अरे असा वनवा होता, वनवा.
वनवा असतो. हा हा हा,
अरे त्या खाल्यावर अरे उडवीतला पेंडा खायत होता.
वाघ उडवीचा पेंडा खातो, पेंडा खातो.
मग काय खातो तुला माहिती नाही? अरे वाघ पेंडाच खातो.
हा,
अरे असा वनवा होता. अरे त्या वाघाला बघून ना माझी सगळी भिजली,
तुझी सगळी भिजली.
सगळी भिजली.
काय?
मग मी पण घाबरतोय काय?
हा
मी पण त्या वाघासारखा असा वनवा राहिलो, असा वाघासारखा वनवा राहिलो.
हा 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 हा,
वाघ असा वनवा राहिला. वाघ माझ्या का बघतोय, मी वाघा का बघतोय, वाघ माझ्या का बघतोय. बघता बघता वाघ माझ्या मागच्या बाजूला आला आणि त्याला पण कापरा भरला.
का रे का?
तो म्हणतो मला शेपटी हाय, ह्याला शेपटी कशी नाही?
हा हा, अरे मग वाघ पण घाबरला असेल.
अरे बाबा त्याला कापरा भरला, कापरा भरला.
हा हो, हा, काय केला?
आणि मग काय केला माहिती आहे वाघान? काय केला माहिती आहे? अरे डरकाली फोडला. डरकाली फोडल्यामुळे मी तिथंच गाराटलो.
गारटला.
आता मी कुठले डरकाली फोडू?
हा
बरोबर, मी काय घाबरणार आहे काय?
हा हा,
मी पण असा वनवावर राहिलो, वाघ असा वनवावर राहिला. वाघ डरकाला देतोय, मी मागणं डरकाला दिला. वाघ आणखुडला दोन डरकाला दिला, मी मागणं 4-5 डरकाला दिल्या.
हा,
नंतर माझ्या डरकाल्या संपल्या.
काय झाला?
डरकाल्या संपल्या, वाघ चिडला आणि असा माझ्यावर धावत येणार तर मी गेलो, असं तिथं पकडला,
हा हो, हा
फिरवला आणि त्या दत्ताराम डांबरे, दत्ताराम डांबरे त्याच्या घरावर फेकून दिला.
हा हा, घरावर फेकला.
आणि तसा धावत धावत मी इकडे आलो आणि आलो, मी कंटाळलेलो, मी वाघाच्या तावडीतून सुटलो आणि तसा धावत धावत घरात गेलो.
हा हा हा
दरवाजात पाय ठेवतोय तर माझी बायको गाणं बोलत होती.
हा,
बोलते, इथं दिसेना तिथं दिसेना, शोधू कुठं,
गाणं बोलत होती.
मला वाटलं, माझ्या बायकोला गाय भेटली. मी तसा टाक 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 घरात गेलो. परत तसाच इथं दिसना, तिथं दिसना, शोधतो कुठं? मी बायकोला म्हणलं, तुला गाय भेटली काय? अहो मेलो, मगापासून मी उवा काढतोय, मला एक ऊ भेटली.
मग त्यानंतर बायको काय बोलली असेल?
अरे काय बोलते बायको?
दिसली ग बाई दिसली, दिसली ग बाई दिसली.
मला बघून गालात हसली ग बाई हसली. अगं ओ, मला बघून गालात हसली ग बाई ओ. ओ, असं करून मी कसा बसा आज इथपर्यंत आलोय. पण मला सांग, इथं मला बोलवायचं कारण काय?
अरे वाकड्या, इथं बोलवण्याचं कारण म्हणजे
हा?